अनेक उत्तम भूमिका साकारत ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. तर मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही मोहन यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पण एका हिंदी चित्रपटाच्या प्रोड्युसरने फसवल्यामुळे त्या चित्रपटाची अनेक देणी मोहन यांना फेडावी लागली होती. पण या मागचं नेमकं कारण काय, आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. Hotel.com या चित्रपटाच्या शूटिंगसाठी आम्ही सगळे नेपाळला गेलो होतो. शूटिंग पूर्ण झाल्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये प्रोड्युसर चक्रवर्ती यांची वाट बघत होतो, कारण आमचं पेमेंट येणार होतं, हॉटेलचं बिल भरायचं होतं, इतर लहान मोठी असंख्य देणी द्यायची होती. आमच्या प्रोड्युसरची वाट बघून बघून आम्ही दमलो, पण निर्माते आलेच नाहीत. हॉटेलवाल्यांनी आमच्या गाड्या अडवल्या, भारी किमतीचा कॅमेरा जप्त केला, आमचं जेवण थांबवलं, आम्हाला बाहेर जाण्यास बंदी घातली आणि आम्ही सगळे कलाकार नजरकैदेत होतो. मग मी त्या हॉटेलवाल्याला विनंती केली की निर्मात्यानं आम्हाला फसवलंय, पण मला निदान काहीतरी धडपड तरी करू द्या. माझ्याकडे जे काही थोडेसे पॉन्ड्स आणि डॉलर्स होते त्यातून मी काही देणगी फेडली, असा खुलासा मोहन यांनी त्यांच्या नटखट या आत्मचरित्रात केलाय. तर मी मुंबईत असलेल्या विजय गोखलेशी कॉन्टॅक्ट केला आणि नेपाळच्या हॉटेलशी टायअप असलेल्या मुंबईतील हॉटेलात 2 लाख कॅश भरली. त्यामुळेच आम्हाला नंतर हॉटेल सोडून जाण्याची परवानगी दिली, असंही मोहन यांनी म्हटलंय. मोहन यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.